पानिपत सिल्कमध्ये नवीन पॅटर्न आहे.
लोटस Paithani.
हे फक्त बाराशे रुपयाला जोडी मिळेल तुम्हाला. तेराशे रुपयाला जोडी. हे सोळाशे रुपयाला जोडी आहे. पंधराशे रुपये जोडी आहे.
नमस्कार, आज आपण आलो आहोत सिंहगड रोडला अभिरुची मॉलमध्ये असलेल्या द्वारकादास शामकुमार टेक्स्टाईल्स या दुकानामध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. यांच्या दुकानात तुम्हाला Wholesale साड्या मिळतील आणि Retail देखील मिळतील. गौरी गणपतीमुळे यांच्या दुकानात वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर्स लागलेल्या आहेत.
मी आपल्या द्वारकादास शामकुमारमध्ये हे आपलं प्युअर गडवाल कॉटनमध्ये, त्याच्यामध्ये कलर ऑप्शन वगैरे मिळतील तुम्हाला. बघा, हे हे सोळाशे रुपयाला जोडी आहे फक्त. बाराशे तेराशे रुपयाला सिंगल विकतो आपण.
सोळाशे रुपयाला जोडी आणि सिंगल घेतली तर
सोळाशे रुपयाला जोडी. सिंगल जर घे घेतली तरी आठशे नव्वद रुपयाला मिळेल तुम्हाला.
आठशे नव्वद रुपयाला सिंगल,
त्याच्यामध्ये कलर्स ऑप्शन वगैरे भरपूर आहेत. आणि यामध्ये मेन म्हणजे दुसरी एक प्रिंट आलेली आहे वारले प्रिंटमध्ये, ही पडेल तुम्हाला एक हजार पन्नासला
एक हजार पन्नासला सिंगल साडी,
सिंगल आणि हा आणि दोन हजारला जोडी मिळेल.
दोन हजारला जोडी.
यात पण असे कलर्स वगैरे मिळतील, डिझाईन वेगवेगळ्या.
हे आता ऑफर चालू आहे का गौरी गणपतीसाठी?
हां, सध्या ऑफर चालू आहे त्याच्यामुळे. हो.
मला याच्यातली एक साडी ओपन करून दाखवतील का वारलीमधली?
हां, हा पदर आहे, हा ब्लाऊज पीस, हे पूर्ण वारले प्रिंटने बाजू.
ब्लाऊज प्लेन आहे का त्याचं?
हां, प्लेन ब्लाऊज आहे आणि हे बॉर्डर येणार. हे लोटस Paithani मध्ये रिच पल्लू.
लोटस Paithani
हां, हे पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार, अशी लोटस अशी बॉर्डर येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आणि बॉर्डर. याच्यामध्ये कलर्स वगैरे मिळतील. ही फक्त चार हजार चारशे नव्वदला मिळेल तुम्हाला.
चार हजार चारशे नव्वदला सिंगल साडी.
हो, सिंगल साडी, जोडीचा वगैरे काही नाही, प्युअरमध्ये आहे, त्याच्यामुळे तुम्हाला चार हजार चारशे नव्वदला, हां सहा हजार नऊशेची आहे, तुम्हाला चार हजार चारशे नव्वदला मिळेल.
हे प्युअर आहे का?
याच्यामध्ये पण कलर्स वगैरे मिळतील. हे कांजीवरममध्ये आत्ता नवीन, हां नवीन स्टॉक आहे, बघू शकता तुम्ही.
कांजीवरम.
सगळे असे क्वांटिटी मिळतील तुम्हाला गौरी गणपतीसाठी किंवा याच्यामध्ये.
हा सगळा सॉफ्ट कांजीवरमच आहे का?
हो, कांजीवरम आहे. याच्यामध्ये फक्त बुट्टी आणि बॉर्डर वेगवेगळी येणार तुम्हाला. हे मोर बुट्टी आहे, हे बघा,
ही प्युअर सिल्क का Semisilk?
प्युअर नाही, हे Semisilk च आहे, पण याच्यात एक प्युअरचा आणि एक आर्टिफिशियलचा धागा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला प्युअरचाच लुक देणार आहे.
अच्छा, लुक प्युअरचा देणार आहे.
हां, हे बघा, हे पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार मोराची. याच्यामध्ये तुम्हाला रिच पल्लू येणार असा मीनाकारी आणि कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज पीस आणि बॉर्डर येणार. ह्यामध्ये आपल्याला कलर डिझाईन भरपूर मिळतील, हे बघू शकता.
याची प्राइस काय?
हे फक्त तुम्हाला तीन हजार दोनशे नव्वद रुपयाला मिळेल.
तीन हजार दोनशे नव्वद रुपयाला सिंगल साडी.
हो हो, साडेपाच हजारची साडी आहे, तीन हजार दोनशे नव्वद रुपयाला मिळेल. याच्यामध्ये तुम्हाला हे बघा डिझाईन पण वेगवेगळे येतील, बॉर्डर पण वेगवेगळी येईल. मोरबुट्टी पाहिजे मोरबुट्टी मिळेल. कलर ऑप्शन पण भरपूर आहे. हे असे डिझाईन वेगवेगळे आहेत. त्याच्यात रुद्राक्ष बुट्टी पण येईल, मोरबुट्टी पण येईल, वेगवेगळ्या बुट्ट्या अशा येतील. बॉर्डर पण मोठी पाहिजे असेल तर मोठी बॉर्डर पण मिळेल. कॉटन, लिनन, ऑर्गेन्जा सगळे मिक्स आहेत. हे फक्त कलर्स वगैरे नाही आहे याच्यामध्ये, सिंगल सिंगल पीस आहेत.
मिक्स साड्या आहेत ह्याच्यामध्ये, सिंगल साडी.
तर हे याच्यात बाराशे किंवा पंधराशे अठराशेची पण साडी असू शकते, पण दोन घेतलं तर तुम्हाला अठराशे रुपयाला जोडी मिळेल.
अच्छा, दोन घेतलं तर अठराशे रुपये,
आणि एक जर घेतली सिंगल तर त्याच्यावर सिंगल पण डिस्काउंट करून रेट आहे. हे बघा, चोवीसशेची आहे, डिस्काउंट करून सोळाशे नव्वदला मिळेल.
सोळाशे नव्वद. सगळ्या मिक्स साड्या आहेत ह्या.
हां, मिक्स आहे, सिंगल सिंगल आहे.
ह्या पण सेम का अठराशे रुपये?
हो, सेम सेम अठराशे रुपयाला दुसऱ्या दोन कुठल्याही घेऊ शकता तुम्ही. हां, हे गडवाल कॉटनमध्ये आहे, हे बघा चंदेरी सिल्कमध्ये आहे, वेगवेगळे प्रकार आहेत प्रत्येक.
अठराशे रुपयाला दोन.
आता हे पंचवीसशे रुपयाची साडी आहे, तेवीसशे नव्वदची साडी आहे, पस्तीसशेची तेवीसशे नव्वद, तरी पण अठराशे रुपयाला जोडी. हे गौरी गणपती स्पेशल, हे कडियल Paithani आहे, एकदम सॉफ्ट असा कपडा आहे, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे.
कडियल Paithani,
याच्यामध्ये तुम्हाला कडियल Paithani, मुनियार Paithani, सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे कांजीवरम सगळे, हां सगळे मिक्स आहेत.
सगळ्या प्रकारच्या Paithani त्या
याच्यामध्ये तुम्हाला पंधराशे रुपयाला जोडी मिळेल.
पंधराशे रुपयाला जोडी.
हो, भरपूर स्टॉक आहे, भरपूर ऑप्शन आहेत. ते बघा इकडे पण आहेत, तिकडे पण आहेत, दोन्हीकडे आहेत.
कुठल्याही दोन Paithani घेतल्या तर पंधराशे रुपयाला.
पंधराशे रुपये
याच्यामध्ये सगळ्या मिक्स Paithani आहेत.
याच्यात मिक्स आहेत सगळे, मुनियार Paithani आहे, कडियल आहे, कांजीवरम आहे, गडवाल आहे, वेगवेगळे प्रकार आहेत.
ही दाखवता का ग्रीन कलरची? याची डिझाईन वेगळी वाटते.
हे ब्रॉकेट कांजीवरममध्ये, हो, हा पदर आहे, हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस, हो, आणि हे बॉर्डर येणार आणि पूर्ण साडी अशी भरलेली.
ब्रोकेटचा.
गंजा वगैरे सगळे मिक्स आहेत.
हां,
हे पण हजार बाराशे पंधराशे वेगवेगळे असू शकतात, पण याच्यात पण तुम्ही दोन जर घेतलं बेनिफिटमध्ये पंधराशे रुपयाला जोडी मिळेल.
पंधराशे रुपयाला जोडी, कुठल्याही दोन साड्या.
हो,
सिंगल घेतली त्याच्यावरती प्राइस लावलेली आहे सिंगलची.
सिंगल डिस्काउंट करून रेट लावलेले आहेत त्याच्यावरती. हे पण पंधराशे रुपये जोडी आहे फक्त. याच्यात पण Paithani आहे, मुनियार Paithani आहे. हे बघा. कलर्स असे सुंदर सुंदर आहे, स्टॉक भरपूर आहे, गौरी गणपती स्पेशल. हे बघा, याच्यामध्ये अठराशे रुपये जोडी आहे आणि हे पंधराशे रुपये जोडी आहे.
हां, या अठराशे रुपये जोडी आणि ह्या पंधराशे रुपये जोडी.
हो, कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचे असेल जवळच्यांना तरी तुम्ही एक जेवढा पाहिजे तेवढा स्टॉक अवेले अवेलेबल आहे, मिळून जातील तुम्हाला. कमीत कमी आपल्याला देण्या घेण्यासाठी किंवा जवळच्यांना कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचे असेल किंवा गौरी गणपतीसाठी पण हे नल्ली सिल्क आहे, पूर्ण अशी भरलेली आहे बघा, पदर पण रिच येईल भरलेला असा.
नल्ली सिल्क
कॉन्ट्रास्ट, हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस बुट्टीचा येणार आणि बॉर्डर पण येणार, पूर्ण साडीला अशी बुट्टी येणार आणि एकदम सॉफ्ट असा कपडा आहे. हे फक्त बाराशे रुपयाला जोडी मिळेल.
बाराशे रुपयाला जोडी. आणि ह्याच्यामध्ये कलर किती आहेत?
कलर ऑप्शन भरपूर आहे त्याच्यामध्ये बघा, डार्क कलर आहेत, लाईट कलर आहेत, दोन्ही कलर मिळतील तुम्हाला. हा,
भरपूर कलर आहेत.
क्वांटिटी पण जेवढे पाहिजे तेवढे मिळून जातील. हे जे दहा बारा हजाराची कॉपी केलेली आहे, फर्स्ट कॉपी, फक्त सहाशे नव्वद रुपयाला मिळेल.
टिश्यू सिल्क.
हो हो, हा पदर येईल, कॉन्ट्रास्ट असा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आहे, तर पूर्ण ऑल ओव्हर साडी अशी भरलेली.
हां, बॉर्डर मोठी आहे खालची, सुंदर बॉर्डर आहे,
खालची मोठी बॉर्डर आहे, ही वरची बॉर्डर.
वरची छोटी बॉर्डर. याची काय प्राइस आहे?
ही सहाशे नव्वद रुपयाला सिंगल बसेल फक्त, क्वांटिटी हा.
सहाशे नव्वद रुपयाला फक्त,
आणि जोडी जर घेतली तर तुम्हाला तेराशे रुपयाला जोडी मिळेल.
तेराशे रुपयाला जोडी. ह्याच्यात सगळे पेस्टल शेड आहे का डार्क शेड पण आहेत?
ह्याच्यात डार्क पण आहेत आणि पेस्टल कलर पण आहे. बघा, इंग्लिश कलर मिळतील सगळे तुम्हाला. आणि हे बॉर्डर अशी येणार, फक्त कलर दिसणार नाहीत म्हणून मी उलटे टाकले, बॉर्डर अशी मोठी येणार.
हां, बॉर्डर
हे एक साऊथ कांजीवरममध्ये, हां तेराशे रुपयाला जोडी मिळेल.
साऊथ कांजीवरम तेराशे रुपयाला जोडी,
हां, आणि सिंगल जर घेतली तर सातशे पन्नासला पडेल.
सिंगल सातशे पन्नास.
हो, हा पदर येईल, हा ब्लाऊज पीस आहे बुट्टीचा आणि ही बॉर्डर येणार पूर्ण ऑल ओव्हर अशी स्क्वेअरमध्ये किंवा बुट्टे अशी डिझाईन वेगवेगळे आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये चार ते पाच कलर्स मिळतील तुम्हाला, डिझाईन तीन चार डिझाईन मिळतील, चार ते पाच कलर्स मिळतील. दाखवायचे. हो, हे लोटस Paithani मध्ये, हो रिच पल्लू येईल, हे कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज पीस आणि हे बॉर्डर, हे स्लीव्हजला येणार.
लोटस Paithani स्लीव्हला बॉर्डर,
हो, आणि हे पूर्ण अशी मीना बुट्टी, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी भेटली भरलेली पूर्ण साडीला येणार. हे फक्त तुम्हाला बाराशे नव्वदला बसेल.
बाराशे नव्वदला सिंगल साडी,
हो, आणि चोवीसशे रुपयाला जोडी.
चोवीसशे रुपयाला जोडी
ह्यामध्ये आपले कलर वगैरे, कलर पण डिझाईन पण आपल्याला वेगवेगळे मिळतील. हे बघा, हे कलर्स बघू शकता. डिझाईन वेगळी पाहिजे तर डिझाईन पण वेगळे मिळतील आणि स्टॉक पण मिळेल तुम्हाला. चौरस्की वर्कमध्ये,
वर्कमध्ये.
हा, आणि म्हणजे नॉर्मल झिरो डायमंड आहे आणि सॉफ्ट अशी साडी आहे.
हां
कोणाला असं जर वर्क वगैरे थोडं बहुत पाहिजे असेल तर हे पण रिच पल्लू येईल आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस बॉर्डर येणार.
हां
पूर्ण साडी अशी बुट्टीने भरलेली येणार आणि याला झिरो डायमंड आहे सोबरमध्ये. ह्यामध्ये पण तुम्हाला कलर्स वगैरे मिळतील. हे फक्त तेराशे पन्नासला मिळेल तुम्हाला.
तेराशे पन्नास रुपयाला एक साडी,
हां हो, आणि पंचवीसशे रुपयाला जोडी मिळेल.
पंचवीसशेला जोडी.
हे बघा कलर्स, त्याच्यामध्ये कलर्स पण आहेत, डिझाईन पण वेगवेगळे आहेत. हे बघा, हे पण पानिपत सिल्कमध्ये नवीन पॅटर्न आहे, पानिपत सिल्क.
कुठलं सिल्क? पानिपत सिल्क,
आणि हे बावीसशे रुपयाला साडी आहे तशी, आणि मार्केटमध्ये पण दोन हजार अठराशेच्या रेंजमध्ये विकतात, पण आपल्यापाशी फक्त सिंगल घेतलं तर अकराशे पन्नासला मिळेल.
अठराशे पन्नास रुपयाला, अकराशे पन्नास रुपयाला सिंगल साडी,
अकराशे पन्नास फक्त, एक हजार एकशे पन्नासला मिळेल. सॉफ्ट, एकदम सॉफ्ट अशी साडी आहे. याच्यामध्ये तुम्हाला डॉलर बुट्टी पण मिळेल, वेगवेगळ्या अशा बुट्ट्या येतील. हे बघा, हा पदर येईल आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस मिळेल ना. हो, ब्रॉकेटचा पण आहे, बुट्टीचा पण आहे, वेगवेगळे असे डिझाईन येतील याच्यामध्ये. एकदम सॉफ्ट आहे आणि दोन जर घेतल्या तर बावीसशे रुपयाला जोडी मिळेल.
बावीसशे रुपयाला जोडी.
हा, हे बघा, याच्यामध्ये कलर्स पण बघू शकता, बॉर्डर डिझाईन वेगवेगळे. याच्यामध्ये मोठी बॉर्डर पण आहे, छोटी बॉर्डर पण आहे आणि कलर्स पण आहेत. चार ते पाच कलर मिळतील आणि क्वांटिटी पण मिळून जाईल तुम्हाला पाहिजे असेल.